संजय राऊत यांच्या लिहिलेल्या पुस्तकावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया आहे की कथा, कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचण्याचं माझं वय आता राहिलेलं नाही, त्यामुळं असल्या गोष्टी मी वाचतच नाही. संजय राऊत काही खूप मोठे नेते नाही आहेत, त्यांचं सोडून द्या, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पुस्तकाबाबत प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे.
पटापट चला.
सांगा सांगा.
सर, नेहमीचा विषय, संजय राऊतांनी जे पुस्तक लिहिलंय ते म्हटले की मी 100% सत्य लिहिलेले आहे आणि अजूनही मी लिहिणार होतो, पण त्यामुळे धमाका झाला असता.
असं आहे, मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
सर, महायुती ही जी आहे स्वबळावर निवडणूक लढणार आहे का आगामी?
मी कालच सांगितलं की महायुती महायुतीमध्येच लढेल. अपवादात्मक स्थितीत आम्ही वेगवेगळे लढलो तरी सामंजस्याने वेगळे लढू. एखाद्या महानगरपालिकेत किंवा एखाद्या जिल्हा परिषदेत वेगळं लढावं लागलं तरी सामंजस्य असेल, पण ओव्हरऑल आमची महायुतीच असेल.
साहेब, डीजी लोन 2 वर्षापासून रखडलेले पोलीस विभागाने.
नाही, दिले आहेत, ऑलरेडी चालू केले.
Thank you sir.